थंडीची सकाळ, रस्त्यावर पसरलेलं हलकं धुकं आणि मी या छोट्या टेकडीकडे निघालेलो. कधीकधी असं फक्त निघून जाणंही मनाला खूप काही देऊन जातं. टेकडीच्या पायथ्याशी उभं राहिल्यावर एक शांत आवाज नेहमी म्हणतो, चल आज निसर्गाशी थोडं बोलूया. या गार हवेत फुलांची हलकी हलचलही ऐकू येते. जणू निसर्ग म्हणतोय, जीवन कुठेही फुलू शकतं. कधीकधी पर्वतावर उभं राहिलं की मनातलं सारं काही शांत होऊन जातं. दूरवरच्या त्या धुक्याकडे बघत फक्त शांतता जाणवते. आणि मग क्षितिजावरून उगवतो तो सूर्य, थंड हवेला ऊब देणारा, डोळ्यांना आणि मनालाही. टेकडीवरचा गरम चहा आणि समोरचा सूर्योदय, यापेक्षा जास्त काय हवं? हा क्षण खरंच जपून ठेवण्यासारखा. थोडा वेळ तसाच बसून राहिलो. वाऱ्याचा आवाज, पक्ष्यांचा सूर आणि मनातली निवांत शांतता. आता परतीची वेळ, पण मन म्हणतंय, निसर्गा, आज खूप छान होतं, लवकरच पुन्हा भेटू.